नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही ताटाभोवतीची रांगोळी कशी बनवायची हे सांगणार आहे. चला तर मग मैत्रिणींनो, आपण पाहूया ते काय साहित्य लागतं ते. ताटाभोवतीची महिरप बनवण्यासाठी 6 नंबरचे ऑफ व्हाईट मोती लागणार आहेत. हे 10 नंबरचे क्रिस्टल लागणार आहेत निळ्या रंगाचे. त्याचप्रमाणे राणी कलरचे 10 नंबरचे क्रिस्टल लागणार आहेत. दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे, तंगूस लागणार आहे, 5 नंबरचा सुई. त्याचप्रमाणे मी सुईमध्ये दोरा ओवून घेतला आहे आणि सुईला गाठ मारून घेतली आहे. चला तर मग मैत्रिणींनो, आपण पाहूयात हे कसे बनवायचे ते. सुरुवातीला दोऱ्यामध्ये आपण 8 ऑफ व्हाईट मणी ओवून घ्यायचे आणि शेवटच्या मण्यातनं सुई काढायची, सर्व मण्यातनं सुई फिरवून घ्यायची. सर्व मण्यातनं सुई फिरवून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे या पहिल्या मण्यातनं पण सुई घालून घ्यायची. परत सुईवरती 6 मोती घेतलेले आहेत ऑफ व्हाईट रंगाचे. आपण काय करतो नेहमी या पहिल्या मोत्यातनं सुई घालतो, त्याच्याऐवजी या 2 मोत्यातनं सुई घालून बाहेर काढायचे आणि पूर्ण गोल तयार करून घ्यायचे दोरा ओढून. या 2 मोत्यातनं सुई घालून घेतली आहे. आता या मोत्यातनं सुई घालायची, या 2 मोत्यातनं आणि या 2 मोत्यातनं सुई घालून वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. इथे वर 2 मोती राहायला पाहिजेत, इथे 2 मोती राहायला पाहिजेत. मग हे मधले 2 मोती आहेत ना, त्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. परत सुईवरती 6 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. आता आपण या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे आणि गोल पूर्ण करून घेणार आहे. आता आपण परत या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि परत या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून ओढून घ्यायची आहे. हे पहा, आता आपण सुईवरती परत 6 मोती घेणार आहे. सुईवरती 6 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. आपण या 2 मोत्यातनं सुई घालणार आहे, वरच्या दिशेने ओढून घेणार आहे. परत आपण या मोत्यातनं 4 मोत्यातनं सुई बाहेर फिरवून घेणार आहे. हे 2 मोती आणि हे 2 मोती, आणि इथनं सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथनं सुई बाहेर काढली की आपल्याला परत इथे 6 मोती घ्यायचे आहेत. 6 मोती घेऊन आपण या परत 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून पूर्ण राऊंड करून घ्यायचा आहे. याचप्रमाणे असे आपल्याला 57 राऊंड तयार करायचे आहेत. 1 2 3 4 आपण आता केलेत. असे टोटल 57 राऊंड तुम्ही करून घ्या, मीही करून घेते. परत पाहिजे तर अजून एकदा दाखवते मी.
सुईवरती परत 6 ऑफ व्हाईट मोती घेतले. या मोत्यातनं 2 मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि परत आपण मग या 2 मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या 2 मोत्यातनं, म्हणजे टोटल 4 मोत्यातनं सुई घालून सुई वरच्या दिशेने ओढून घ्यायची. याचप्रमाणे 57 राऊंड तयार करून घ्या. तुम्ही पण करून घ्या, मी पण करून घेते, नंतर दाखवते पुढे काय करायचं ते. हे पहा मैत्रिणींनो, माझे 57 पट्ट्या गोल करून झालेल्या आहेत, 57 आहेत हे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून कुठून तरी एका ठिकाणून सुई घालायची आहे, कुठूनही म्हणजे तुम्ही सुरुवात करा, या इथून सुरुवात करा, या मोत्यातनं सुई घाला आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. कुठूनही सुरुवात करा, इकडच्या मोत्यातनं सुई बाहेर आली पाहिजे. हे पहा, आपली आता या मोत्यातनं सुई बाहेर आलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, हे पहा, आता सुईमध्ये एवढे मोती बसणार नाही, त्यामुळे एक ऑफ व्हाईट मोती, एक राणी कलरचा मोती, 2 ऑफ व्हाईट मोती, एक निळ्या रंगाचा मोती, 2 ऑफ व्हाईट मोती, एक राणी कलरचा मोती आणि एक ऑफ व्हाईट मोती. हे पहा, या सिक्वेन्सनी मोती घालून घ्या. आणि आता काय करायचं आहे, हा मोती सोडून द्यायचा आहे आणि हा जो राणी कलरचा मोती आहे त्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. हा मोती असाच हातात धरायचा आहे बोटामध्ये, हे पहा, आणि असे घट्ट ओढून घ्या. 2 ऑफ व्हाईट मोती, एक निळ्या रंगाचा मोती, क्रिस्टल मोती आणि 2 ऑफ व्हाईट मोती, हे असं घालून घ्यायचे. आणि हा जो लाल रंगाचा मोती आहे वरती राणी कलरचा, वरचा, खालचा नाही, हा जो वरचा आहे या मोत्यातनं आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपण या 2 मोत्यातनं सुई घालायची आणि बाहेर काढायची. सुईवरती एक ऑफ व्हाईट मोती, एक राणी कलरचा क्रिस्टल मोती आणि 2 ऑफ व्हाईट मोती असे मोती घालायचे आहेत. आणि हा जो निळा मोती आहे या रंगाचा, त्याच्यात वरनं सुई घालायची आहे वरच्या बाजूनी आणि ती सुई खालनं अशी बाहेर काढायची. नंतर सुईवरती 2 ऑफ व्हाईट मोती, एक राणी कलरचा क्रिस्टल आणि एक ऑफ व्हाईट मोती घालायचा आहे.
आणि आता परत काय करायचं आहे, हा जो पांढरा मोती आहे तो आपण असा हातात धरायचा आहे आणि या राणी कलरच्या मोत्यातनं सुई वरच्या बाजूने घालायची आणि ओढून घ्यायची. सुईवरती 2 ऑफ व्हाईट मोती, एक निळ्या रंगाचा क्रिस्टल आणि 2 ऑफ व्हाईट मोती असे घालून घ्यायचे. आणि हा वरचा जो राणी कलरचा मोती आहे त्यातनं खालून सुई वरच्या दिशेने काढायची आणि या पांढऱ्या मोत्यातनं राणी कलरचा मोती आणि हा ऑफ व्हाईट मोती या दोन्ही मोत्यातनं सुई घालायचे, वरच्या दिशेने बाहेर काढायचे. हे पहा, अशी वरच्या दिशेने सुई बाहेर काढायचे. आता काय करायचं आहे, हे जे 2 पांढरे मोती आहेत यातनं सुई घालायचे आणि बाहेर काढून घ्यायचे. सुईवरती एक ऑफ व्हाईट मोती, एक राणी कलरचा क्रिस्टल आणि 2 ऑफ व्हाईट मोती घालायचे. आणि हा जो निळा मोती आहे त्याच्यात निळा क्रिस्टल आहे त्यात वरनं सुई खाली घ्यायचे, वरून सुई घालायचे आणि खालच्या निळ्या मोत्यातनं बाहेर काढायचे. आता सुईवरती 2 ऑफ व्हाईट मोती, एक राणी कलरचा क्रिस्टल मोती आणि एक ऑफ व्हाईट मोती असे मोती घालून घ्यायचे. सगळीकडे स्टेप सेम आहेत, मोती पण सेम आहेत. ते कसे घालायचे ते फक्त बघा, मी 5-6 वेळा करून दाखवते. हा मोती असा हातात धरायचा आहे आणि हा जो राणी कलरचा मोती आहे त्यातनं खालनं सुई वरती घालायची आणि हा मोती हातात धरून आपला दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवर परत 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेत, एक क्रिस्टल मोती घेतला आहे आणि 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेत. आणि आता आपण हा जो राणी कलरचा मोती आहे त्यातनं सुई घालायची आणि यावरच्या पांढऱ्या मोत्यातनं सुई खालच्या दिशेने सुई वर काढायची, वरच्या दिशेने सुई काढायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या दोन्ही मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती परत एक ऑफ व्हाईट मोती, एक राणी कलरचा क्रिस्टल आणि 2 ऑफ व्हाईट मोती असे घालून घ्यायचे. आणि हा जो निळ्या रंगाचा क्रिस्टल आहे त्यातनं वरनं खाली सुई घ्यायची.
सुईवरती 2 ऑफ व्हाईट मोती, एक क्रिस्टल राणी कलरचा आणि एक ऑफ व्हाईट मोती असे घालून घ्यायचे. आणि हा शेवटचा मोती येतो हातात धरायचा आहे आणि या लाल क्रिस्टलमधनं खालच्या दिशेने सुई घालून वरच्या दिशेने काढून घ्यायचे, फक्त क्रिस्टल मोत्यातनं. क्रिस्टल मोत्यातनं सुई वरच्या दिशेने काढून घ्यायचे. सुईवरती 2 ऑफ व्हाईट मोती, निळा क्रिस्टल आणि 2 ऑफ व्हाईट मोती असे घालून घ्यायचे. आणि हा जो लाल क्रिस्टल आहे वरचा तो लाल क्रिस्टल आणि हा ऑफ व्हाईट मणी यातनं खालच्या बाजूनी सुई वरती घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवरती एक ऑफ व्हाईट मोती, एक क्रिस्टल मणी आणि 2 ऑफ व्हाईट मोती घालून घ्यायचे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण काय करणार आहे, हा जो निळा क्रिस्टल आहे त्यातनं वरच्या बाजूनी सुई घालून खाली ओढून घ्यायचे. सुईवरती 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेत, एक राणी कलरचा क्रिस्टल घेतला आहे आणि एक ऑफ व्हाईट मणी घेतला आहे. आता काय करायचं आहे, हा लाल मणी असा ऑफ व्हाईट मणी पकडायचा आहे आणि या राणी कलरच्या मोत्यातनं खालनं वरच्या बाजूनी सुई घालून घ्यायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 2 ऑफ व्हाईट, एक निळा क्रिस्टल आणि 2 ऑफ व्हाईट मोती घालून घेतलेले आहेत. आणि आता आपण या राणी कलरच्या क्रिस्टलमधनं खालनं सुई घालणार आहे आणि या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालून वरच्या दिशेने काढून घ्यायचे आणि या 2 मोत्यातनं पण सुई बाहेर काढून घ्यायचे. आता सुईवरती एक ऑफ व्हाईट मोती घेतला आहे, एक राणी कलरचा क्रिस्टल घेतला आहे आणि 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. आणि आता काय करायचं आहे, हा जो निळ्या रंगाचा क्रिस्टल आहे त्यातनं वरच्या बाजूनी सुई घालून खालच्या बाजूनी बाहेर काढायचे आणि ओढून घ्यायचे. ती 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेत, एक राणी कलरचा क्रिस्टल घेतला आहे, एक ऑफ व्हाईट मोती घेतला आहे. हा मोती खाली हातात धरायचा आहे आणि या राणी कलरच्या मोत्यातनं खालच्या बाजूनी सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे.
सुईवरती 2 ऑफ व्हाईट मोती, एक क्रिस्टल मोती आणि 2 ऑफ व्हाईट मोती घेतलेले आहेत. आणि आता आपण या राणी कलरच्या मोत्यातनं आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता आपण या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. तर मैत्रिणींनो, आत्तापर्यंत एवढं केलं आहे हे तुम्हाला कळलंच असेल. मला शेवटपर्यंत सेम स्टेप करायची आहे. आता तुम्ही इथे काय कराल, इथे एक ऑफ व्हाईट मोती घ्या, एक राणी कलरचा मोती घ्या आणि 2 ऑफ व्हाईट मोती घ्या. मग नंतर या निळ्या मोत्यातनं सुई खाली घ्या. मग निळ्या मोत्यातनं सुई खाली घेतल्यानंतर 2 ऑफ व्हाईट मोती, एक राणी कलरचा क्रिस्टल आणि एक ऑफ व्हाईट मोती घालून घ्या. ऑफ व्हाईट मोती हातात ठेवून या राणी कलरचा हा जो क्रिस्टल आहे त्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढा. मग सुईवरती 2 ऑफ व्हाईट, एक निळा आणि 2 ऑफ व्हाईट घ्या. मग हे सगळे घेतल्यानंतर मग दोन ऑफ व्हाईट, एक निळा आणि हे 2 ऑफ व्हाईट झाले की या राणी कलर आणि या ऑफ व्हाईट मोत्यातनं सुई घालून वरती काढा आणि त्याच्या पुढच्या मोत्यातनं बाहेर पडा. अशी सगळ्या स्टेप सेमच आहेत. तर तुम्हाला मला वाटतं समजलं असेल आणि जर समजलं नसेल तर परत रिवाइंड करा, व्हिडिओ मागे जा आणि बघा. आता हे 57 आहेत, तर 57 चौकोनांवरती ही अशीच विण विणून घ्या. मी पण विणून घेते, तुम्ही पण करून घ्या. हे पहा मैत्रिणींनो, 57 गोलवरती मी संपूर्ण विणून घेतलेला आहे. हे पहा. चला तर मैत्रिणींनो, मग ही तुम्हाला रांगोळी कशी वाटली? ही जर रांगोळी ताटाभोवतीची महिरप आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.